नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. उद्या काय होणार? 26 नोव्हेंबर विधानसभा निवडणुकीची मतमोजणी आहे. संध्याकाळपर्यंत उद्या निकाल येतोय. महाराष्ट्राची सत्ता आज आहे, ज्यांच्याकडे आहे त्या महायुतीकडेच राहणार. ती सत्ता पालट होणार, महाआघाडीकडे सत्ता जाणार. जोरदार चर्चा आहे. काय होणार उद्या? महाआघाडी महायुती दोघांनी आपल्याला बहुमत मिळेल असा दावा केला आहे. शरद पवारांनी आज सांगितलं की आम्हाला 157 आमदार आमचे येत आहेत. संजय राऊत म्हणतायत की 160 येत आहेत. तिकडे महायुती चंद्रकांत दादा यांनी दावा केला आहे की 160 पेक्षा जास्त आमचे आमदार येत आहेत. दोघांचेही दावे बहुमताचे आहेत, पण दोघांना मिळू शकत नाही. कुणाला एकाला बहुमत मिळेल, कुणाला मिळेल याची उत्सुकता ताणल्या गेली आहे. कारण निकालाला आता अवघे काही तास उरले आहेत. उद्या सकाळी काउंटिंग सुरू होईल, संध्याकाळपर्यंत पिक्चर क्लिअर होईल. काय होणार उद्या? स्पष्ट बहुमत मिळालं पाहिजे कोणाला तरी. 145 जागा, 145 हा मॅजिक फिगर आहे. 288 पैकी 145 जागा कुणाला मिळणार? दोघांचाही दावा आहे, कुणाला मिळणार? बहुमत मिळालं कुणाला एकाला तर महाराष्ट्राला नवं सरकार हे 2 दिवसात मिळेल. कारण महाराष्ट्र विधानसभेची मुदत, सध्याच्या महाराष्ट्र विधानसभेची मुदत 26 नोव्हेंबरला संपते. म्हणजे अवघ्या 3 दिवसात जे कोणी सत्तेत येतील त्यांना नवा मुख्यमंत्री द्यायचा आहे, नवं सरकार द्यायचं आहे. फक्त 3 दिवसात मुख्यमंत्री पदाचं नाव एकमताने ठरवून नवं सरकार द्यायचं आहे. हे झालं नाही तर मग राष्ट्रपती राजवट येणार. तर राष्ट्रपती राजवट येऊ नये यासाठी कोणाला तरी बहुमत मिळालं पाहिजे.
ते कुणाला मिळेल? दोघांचेही दावे आहेत, परंतु कन्फ्युजन तिथेच आहे, नेमकं काय होणार. गेल्या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना या युतीला बहुमत मिळालं होतं. जनतेने कौल दिला होता की बा भाजप आणि शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या युतीला बहुमत मिळालं होतं, कौल मिळाला होता. परंतु उद्धव ठाकरे उठून तिकडे शरद पवारांकडे बसले आणि ज्यांनी सत्तेत बसायला पाहिजे होतं ते विरोधात बसले भाजपवाले. तर यावेळेला असं काही होणार आहे का? म्हणजे शरद पवार काही करू शकतात. म्हणजे गेल्या वेळेला बहुमत जनतेने कौल कोणाला दिला होता? भाजप आणि शिवसेना युतीला. पण शरद पवारांनी गुगली टाकली आणि उद्धव ठाकरे बोल्ड झाले, उठून इकडे आले. आज उद्धव ठाकरे कुठे आहेत? शरद पवार नवा उद्धव ठाकरे शोधतायत का? नवा उद्धव ठाकरे म्हणजे असा उद्धव ठाकरे की जो फुटेल, आपल्याकडे बसेल आणि आपण पुन्हा सत्तेत येऊ, महाआघाडीचं सरकार. शरद पवार काही करू शकतो, पण असा नवा उद्धव ठाकरे त्यांना कुठं मिळेल? कोण आहे तो? आता उद्धव ठाकरेंना काय 30-40 जागा मिळतील. उद्धव ठाकरे संपले आहेत आता. ते भले किती गर्जना करत असतील तरी त्यांना ते आता त्यांच्याकडे अशी म्हणजे ज्याला उपद्रव मूल्य म्हणतात ते उपद्रव मूल्य त्यांच्याकडे आता संपत गेलाय, संपत चाललाय. आता भाव आहे तो शरद पवारांना, काँग्रेसला. नव्या व्यवस्थेत समजा त्रिशंकू विधानसभा आली तर खरा प्रॉब्लेम आहे. तसं झालं, त्रिशंकू विधानसभा आली तर शरद पवार ऍक्शन मोडमध्ये येतील आणि शरद पवार अशा कामात पटायत आहेत. आणि समजा बहुमत असेल दोघांकडे, कोणा एकाकडे, तरी शरद पवार फोडण्यामध्ये बसतात आहे. कारण चर्चा तर आता अशी सुरू झाली आहे की एकनाथ शिंदे शरद पवारांकडे जाऊ शकतात. शिंदे सेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी बोलून दाखवलं की मुख्यमंत्री आपला मुख्यमंत्री झाला पाहिजे असं प्रत्येकाला वाटते. म्हणजे भाजपने जर यावेळेला मुख्यमंत्री म्हणून वेगळा विचार केला तर एकनाथ शिंदे काही काही जागा बदलतील का?
म्हणजे शरद पवार लक्ष ठेवून आहेत, पण एकनाथ शिंदे सहसा शरद पवारांकडे जाणार नाहीत. पण चर्चा सुरू झाली आहे की शरद पवार आणि एकनाथ शिंदे एकत्र येत आहेत. तसं झालं तर तो फार मोठा धमाका असेल. राजकारणात काही होऊ शकतं. आणि अजितदादांचं काय मग? समजा शिंदे तिकडे शिंदेचं काय होते ते मागे पुढे लक्षात येईल, परंतु अजितदादांचं काय? अजितदादांना 5-25 जागा मिळतील असं आजचं बहुतेकांचं मत आहे की बाबा दादा 25-30च्या पुढे जाणार नाहीत. खुद्द दादा निवडून येतात का हाच प्रॉब्लेम आहे. आणि तिथे <clears throat> Sharad पवारांचा पुतण्या उभा आहे, शरद पवारांचा नातू उभा आहे युगेंद्र पवार. त्यामुळे बारामती शरद पवार निवडून येतात का? समजा शरद पवार म्हणजे अजित पवार, समजा अजित पवार पडले तरी ते शरद पवारांना त्यात काही फरक पडत नाही. अजित दादांना शरद पवार सोबत घेऊ शकतात आणि घेतील, कारण त्यांना नवा उद्धव ठाकरे पाहिजे. तसं झालं तर मग महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप येऊ शकतो. कारण 20-25 अजितदादाचे आणि काही अपक्ष फोडफाड आरामात होतात. अपक्षांना सध्या मोठा भाव आलेला आहे. म्हणजे पोझिशन एवढी टाईट आहे की म्हणजे महाआघाडीच्या नेत्यांनी मुंबईत 5 स्टार हॉटेल बुक केलं आहे, 150 खोल्या बुक केल्या आहेत की जे आमदार येतील आपले निवडून त्यांना आपण ठेवू तिथे, म्हणजे सुरक्षित राहतील. अर्थात महायुतीने तशी व्यवस्था केली आहे. त्यामुळे उद्या नेमकं काय होणार, EVM मशीनमधून काय बाहेर पडणार? कारण हे आतापर्यंत जी चर्चा होती 2 दिवस की बा मतदानाचा टक्का वाढला आहे, मतदानाचा टक्का वाढला आहे, मतदानाचा टक्का फक्त एक टक्का वाढला आहे, 1% मतदान वाढलेलं आहे. निवडणूक आयोगाने आज एक तिसरं पत्रक काढलं म्हणजे निवडणूक आयोगालाही तिसरं पत्रक काढलंय, त्यात म्हटलं आहे की फक्त 1% मतदान वाढलेलं आहे. 66.05% राज्यात सरासरी मतदान झालेलं आहे. असं आज निवडणूक आयोगाने तिसरं पत्रक काढून स्पष्ट केलं आहे, ऑफिशियल आहे. त्यामुळे आता म्हणजे चर्चा होती की 3-3.5% वाढलं आहे, ते कोणामुळे वाढलं आहे, लाडक्या बहिणीमुळे वाढलं आहे की लोकांना चेंज पाहिजे म्हणून लोकांनी विरोधात मतदान केलं आहे महायुतीच्या. तर 1% मतदान वाढलं असेल तर मग काही होऊ शकतं, म्हणजे अंदाज बांधणं अवघड आहे. त्यामुळे अपक्षांना भाव येतोय. बच्चू कडू 2 दिवसापासून म्हणतायत की आमचं सरकार येत आहे. सर्वांना बोलण्याचा हक्क आहे, अधिकार आहे. उद्या संध्याकाळपर्यंत, उद्या संध्याकाळी पिक्चर क्लिअर होईल, कोण घरी जाणार, कोण घरी बसणार याची उत्सुकता आहे. मग एकनाथ शिंदे पुन्हा रिपीट होणार असतील तर मग देवेंद्र फडणवीस यांचं काय? भाजपला सर्वाधिक जागा मिळूनही जर देवेंद्र फडणवीस डेप्युटी म्हणून राहणार असतील तर ते कितपत प्रॅक्टिकल आहे? देवेंद्र फडणवीस पुन्हा नमतं घेतील की त्यांच्यातला एकनाथ शिंदे जागा होईल? पण भाजप आहे शेवटी, त्यामुळे पक्षशिस्त, पण उत्सुकता आहे की देवेंद्र फडणवीसचं काय? समजा महायुतीला बहुमत मिळालं तर साहजिक आहे भाजपने सर्वाधिक जागा लढवल्या होत्या, त्यामुळे भाजपला सर्वाधिक जास्त जागा मिळणार. तरी जर एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होणार असतील मग देवेंद्र फडणवीसांनी काय करावं? आलू चिलावं काय? तर अमित शहा आणि नरेंद्र मोदी काय निर्णय करतात, म्हणजे त्यांची कसोटी आहे की एवढं यश मिळवून देऊनही जर तुम्ही देवेंद्रला सायडिंगला टाकणार असाल तर ते किती किती दिवस? आता ठीक आहे, 2.5 वर्षात प्रॉब्लेम होता म्हणून शिंदेला देव केलं, दुल्हा बनवलं. आता भाजपने कठोर झालं पाहिजे आणि महाराष्ट्राची सत्ता हातात घेतली पाहिजे. यावेळेला अमित शहानी निर्णय केला नाही, योग्य निर्णय देवेंद्राच्या हातात सत्ता देण्याचा, तर भाजपला ते खूप महागात पडेल भविष्यात. आता भाजपमध्ये बंडखोरी होत नाही, परंतु ते लोक बंड करतील.
तुम्हाला काय वाटते, कोण पुढचा मुख्यमंत्री, देवेंद्र की एकनाथ शिंदे की पुन्हा अजितदादा? कारण अजितदादा भाजपमध्ये आले ते मुख्यमंत्री पदासाठी, तिथे उपमुख्यमंत्री होते आधी, बंड केलं त्यांनी काकाच्या विरोधात, ते त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. अजितदादा मुख्यमंत्री म्हणून, भावी मुख्यमंत्री म्हणून बारामतीमध्ये मोठे मोठे बॅनर लागले आहेत. तिकडे संजय शिरसाटे म्हणतात की आम्ही काही नमस्कार करून बसलेलो नाही, गुपचूप बसलेलो नाही, आम्हाला आमचा माणूस हा मुख्यमंत्री झाला पाहिजे, शिंदे मुख्यमंत्री झाला पाहिजे असं वाटतंय. त्यामुळे एक अनार आणि सौ बीमार अशी परिस्थिती आहे. समजा महाआघाडीला बहुमत मिळालं तर मग विषय संपला, पण तसं होणार नाही. बहुमत महायुतीलाच मिळेल, ते स्पष्ट बहुमत असेल. त्यामुळे इथे अमित शहांना मोठा निर्णय करावा लागेल. तुम्हाला काय वाटेल, काय निर्णय करतील अमित शहा? पुन्हा देवेंद्र फडणवीस की पुन्हा एकनाथ शिंदे? कॉमेंट करा. नमस्कार.